live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
जिंतूर नगर परिषद चुनाव 2025, पूरा दिन तनाव, लेकिन मतदान पूरी तरह शांतिपूर्ण। जिंतूर से आज की बड़ी खबर। नगर परिषद चुनाव का मतदान शांतिपूर्ण माहौल में संपन्न हो गया है। सुबह 7:30 पर मतदान की शुरुआत थोड़ी धीमी थी, लेकिन दोपहर 12 के बाद मतदान केंद्रों पर जबरदस्त भीड़ उमड़ी। इस बार जिंतूर में कुल 41,807 मतदाता थे, 21,420 पुरुष और 20,347 महिलाएं। दोपहर 3 बजे तक मतदान 58% पार कर चुका था आणि शेवटच्या 2 तासात मतदारांनी मोठ्या उत्साहाने मतदान करत अंतिम टक्केवारी 71.98% पर्यंत घेऊन गेली. निवडणूक अधिकारी शैलेश लाहोटी यांनी ही माहिती दिली. मतदान केंद्र क्रमांक 6 आणि 12 वर थोडासा तणाव निर्माण झाला होता. समर्थकांमध्ये शाब्दिक चकमक झाली, पण पोलिसांनी काही सेकंदात परिस्थिती नियंत्रणात आणली. त्याशिवाय कुठेही मोठी घटना घडली नाही. मतदान संपल्यानंतर सर्व EVM machine seal करून कडक पोलीस बंदोबस्तात सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. आता जिंतूरचे लक्ष आहे 21 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे. कोणता पॅनल विजयी ठरेल, कोणाचे राजकीय समीकरण जमेल, हे येणारे दिवस ठरवणार आहेत. अशा दमदार अपडेटसाठी live maharashtra digital न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी जिंतूर नगर परिषदेसाठी 12 प्रभागातील एकूण 44 मतदान केंद्रावर मतदान शांततेत पार पडलं. एकूण मतदान जी सध्याची आकडेवारी आहे त्यानुसार 71.80, 71.80 अशी आहे आणि मतमोजणी ही दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता ITI कॉलेजमध्ये सुरू होणार आहे. याची नोंद सर्व उमेदवारांनी व त्यांच्या प्रतिनिधींनी घ्यावी ही विनंती.
हॅलो जिंतूर. आज जिंतूर नगरपालिकेमध्ये सर्व माझ्या जिंतूरकरांनी आपल्या मतदानाचा अधिकार अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी बजावलेला आहे आणि एकंदरीत मी संपूर्ण बूथवर प्रत्येक ठिकाणी जाऊन मी माहिती घेतली, बघितलं तर अतिशय चांगला उत्साह मतदारांमध्ये दिसला.
जे मागच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी काही कामं केलीत आणि अध्यक्ष आमच्या पक्षाचा होता, आमचे नगरसेवक त्या ठिकाणी होते, त्यांच्या काळातले कामाची पावती म्हणून आज सगळ्या जिंतूरकरांनी एक चांगल्या प्रकारचं आशीर्वाद आम्हाला दिला असं आजच्या ह्या मतदानातून असं वाटतंय. आणि नक्कीच उद्याचा निकाल हा राष्ट्रवादीचाच अध्यक्ष होईल आणि आमचे 25 नगरसेवक येतील, अशा प्रकारचं चित्र आज जिंतूरमध्ये आम्हाला दिसतंय. तर मी मतदारांचे मनापासून आभार मानणार आहे की जिंतूर शहरातून आपलं काम बंद करून मुंबई, पुणे बाहेरून बाहेरगावी जे लोक काही कामाला गेले पण त्यांचं नाव इथे यादीमध्ये, असेही लोक या ठिकाणी आले. या सगळे मतदारांची मी मनापासून आभार मी आज या ठिकाणी मानणार आहे.